छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीने शहरात सर्व झोन कार्यालय आणि अंतर्गत सातत्याने स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. उघड्यावर कचरा टाकणे, बायोमेडिकल कचरा संबंधित एजन्सीला न देता उघड्यावर टाकणे याबाबत नागरी मित्र पथकाचे कर्मचारी आणि स्वतःच्या कर स्वच्छता कर्मचारी यांनी नेहमी हे लक्ष ठेवू नये.
या अनुषंगाने शहरातील झोन क्रमांक एक अंतर्गत नारळी बाग येथील मराठवाडा सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या मागील बाजूस असलेल्या मोकळ्या जागेवर समर्थ हॉस्पिटल नारळीबाग यांनी अनधिकृतपणे बायोमेडिकल कचरा मोठ्या प्रमाणात टाकला. याबाबत सहाय्यक आयुक्त झोन क्रमांक एक संजय सुरळकर यांना फोनवर तक्रार प्राप्त झाली होती. त्यांनी तत्काळ नागरी मित्र पथकाचे प्रमुख प्रमोद जाधव यांना सदर ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार प्रमोद जाधव यांनी पथकाला सदर ठिकाणी पाठवून खतरजमा करून घेतली असता त्या ठिकाणी समर्थ हॉस्पिटल यांचा मोठ्या प्रमाणात बायोमेडिकल कचरा आढळून आला. यात वापरलेल्या इंजेक्शन सिरीज, सलाईनच्या नळ्या आणि इतर अपायकारक कचऱ्याचा समावेश होता. त्याची तत्काळ दखल घेत आयुक्त प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन कक्ष प्रमुख रवींद्र जोगदंड यांच्या मार्गदर्शनाखाली नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव आणि स्वच्छता निरीक्षक रोहित मगरे यांच्या नेतृत्वात संबंधित समर्थ हॉस्पिटलचे डॉक्टर प्रतीक्षा जैन यांच्यावर पंचवीस हजार दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्यांना सक्त तकीत देखील देण्यात आली. त्यावेळी स्वच्छता निरीक्षक रोहित मगरे, स्वच्छता जवान गणेश खरात, नागरी मित्र पथकाचे कर्मचारी देवीदास सुसर, आभाराव साळुंके यांची प्रमुख उपस्थिती होती. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.